शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराड इथे शिकत असताना काही कविता आमच्या ग्रुपमध्ये झाल्यात. एक असा ग्रुप होता आमचा, त्या ग्रुपमध्ये आम्ही छान छान कविता केल्यात सगळ्यांनी. आणि त्यातलीच एक कविता सोळा जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी मी ही कविता केलेली होती आणि ती आज आपल्यासमोर पुन्हा सादर करताना मला विलक्षण आनंद होतो आहे. ही त्या वयाची मेंटॅलिटी आहे, साधारणतः वीस एकवीस बावीस वर्ष वय, आणि त्या वयात जे विचार मनात येतात त्याची ही परिणिती आहे असं म्हणायला हरकत नाही. कवितेचं नाव आहे मी नक्की असेन. मी नक्की असेन. तुझ्या वसंतात बहरून जायला नसेनही मी कदाचित, तुझ्या वसंतात बहरून जायला नसेनही मी कदाचित, पण शिशिरात पानझड सावरायला मी नक्की असेन. तुझ्या गारव्यात विसावा घ्यायला नसेनही मी कदाचित, तुझ्या गारव्यात विसावा घ्यायला नसेनही मी कदाचित, पण उन्हात सावली व्हायला मी नक्की असेन. तुझ्या स्वप्नात रंग भरायला नसेनही मी कदाचित, तुझ्या स्वप्नात रंग भरायला नसेनही मी कदाचित, पण जागेपणी तोल सावरायला मी नक्की असेन. तुझ्या अंगणीत पारिजात होणारा नसेनही मी कदाचित, तुझ्या अंगणी पारिजात होणारा नसेनही मी कदाचित, पण तुझ्या पापणीतून ओघळायला मी नक्की असेन. तुझ्या मैफिलीचे गीत व्हायला नसेनही मी कदाचित, तुझ्या मैफिलीचे गीत व्हायला नसेनही मी कदाचित, पण सुंदर त्या गीताची साथ मी नक्की असेन. तुझ्या आयुष्यात भारून जायला नसेनही मी कदाचित, तुझ्या आयुष्यात भारून जायला नसेनही मी कदाचित, पण जगण्यात तुझ्या आठवणी होऊन मी नक्की असेन, मी नक्की असेन.